आज पुन्हा एकदा या देशातलं नंदनवन गोवा, जिथं स्वतः श्री शंकर हे मंगेशीला रिलॅक्स होण्यासाठी आले होते असं म्हटलं जातं, त्या गोव्यामध्ये आलेलं आहे. आणि हे गाव आहे, हे अबकारी निरीक्षक यांचं कार्यालय आहे आणि गावाचं नाव आहे, मी जरा बघतो एक मिनिट, पेर पेरणे म्हणजे पेडणे, मराठीमध्ये पेडणे, पेडणे गावामध्ये मी आलेलो आहे. आणि या इथे यायचं कारण असं आहे की आमच्या एका मित्राचं या ठिकाणी हे कुलदैवत आहे,
कुलदैवत श्री भगवती.
श्री भगवती मंदिर पेडणे. आता आपण मंदिर बघणारच आहोत. गंमत म्हणजे अजून इथं शहरीकरण, गर्दी आहे माणसांची, रस्त्यावरती माणसं आहेत भरपूर, इथे लोकवस्तीसुद्धा आहे, परंतु कौलारू घरांचं प्रमाण इथं भरपूर आहे. अनावश्यक मोठ्याच्या मोठ्या अपार्टमेंट बांधायच्या, त्याच्यामध्ये माणसांची गर्दी, मग त्या माणसांसाठी लागणाऱ्या गाड्या, त्या गाड्या रस्त्यावरती, गाड्या रस्त्यावरती गाड्यांची गर्दी, अशा प्रकारचं वातावरण हे गोव्यामध्ये दिसत नसल्यामुळे इथे माणसांना खरोखरच राहण्यासारखं एक चांगली परिस्थिती गोव्यामध्ये असते असं माझं तरी मत आहे. मी मंगेशीचं सुद्धा देऊळ असंच आपल्याला सगळ्यांना दाखवलेलं आहे, एक आहे माझा व्हिडिओ तिथे. आणि तुमच्या लक्षात येईल की देवळं आहेत ना, ती सुद्धा त्यांची जी स्थापत्यशैली आहे ही चर्चशी साधर्म्य साधणारी आहे. बघा ही बघा, हे आता भगवतीचं देऊळ आहे आणि इथेच पलीकडे एक चर्च आहे, तुम्हाला मी तेही दाखवतो. आणि स्थापत्यशैली जर का तुम्ही बघितलीत तर ह्याचे कळस जे आहेत ते म्हणा, त्याच्यावरती बाकीची देवळं बघितलीत तर सरळ त्याच्यावरती कमळाचं एक चित्र असणार आहे आणि उलटं हंडा ठेवल्यावर एक कळस असतो. हे मात्र इथे खाली त्याला एक सपोर्ट दिलेला, त्याच्यानंतर वरती म्हणजे थोडं हे वेगळं चर्चच्या टाईप, त्यात गॉथिक म्हणतो आपण शैली, त्याप्रमाणे एक असतं. तर पेडण्यातल्या देवी भगवती मंदिराची ही कमान आहे स्वागताची, साधी सोपी सुंदर, फार कोरीव काम नाही, ठसठशीत पण आकर्षक. श्रीदेवी भगवती नमो नमः. सौव श्री आत्माराम पांडुरंग प्रभुदेसाई उर्फ दादा कोळसकर यांच्याकडून पूर्वजांच्या स्मरणार्थ पेडणे गोवा. ही दोन हजार दहा सालचीच आहे, म्हणजे या नुकतीच पंधरा वर्षापूर्वी केलेली आहे. हे मंदिराचं प्रांगण आहे, प्रशस्त आहे आणि इथूनच त्या देवळाजवळ दोन हत्ती इथे दिसत आहेत सिमेंटचे. आणि हे इथे आणखीन एक देऊळ आहे, मी आता जाऊन पाहतो. हे मंदिर तर अगदी नवीनच दिसतंय, अजून त्याचं रंगकामही पूर्ण व्हायचं दिसतंय. आणि हे प्रचलनामध्ये असलेलं एक मंदिर दिसतंय, विचारूया आपण काय ते. हे मंदिर आहे देवी मूळ भूमिका सातेरी ह्या देवीचं आहे आणि याचा जीर्णोद्धार चालू आहे सध्या.
बॅग घे.
इथे आवाहन केलेलं आहे की या जीर्णोद्धार समितीला देणगीचं आवाहन केलेलं आहे. मंदिराच्या नियमाप्रमाणे इथे आतमधून शूटिंग करायची परवानगी नाही आहे, त्यामुळे मी आता या इथूनच मूळ भूमिका सातेरी देवीचं तुम्हाला दर्शन देतो आहे. आतमध्ये सुंदर असा लाकडी दरवाजा आहे, मी दर्शन घेतलं आणि नमस्कारही केलेला आहे. आणि आता मी चाललो आहे देवी भगवती श्री पूर्वोच्चारी प्रसन्न असं वरती लिहिलेलं आहे. तर पूर्वोच्चारी याचा अर्थ काय हा जरा मला विचारावा लागेल, कारण बरेचदा हे ना नवीन नवीन एक एक शब्द आपल्याला मिळतात. पूर्वोच्चारी म्हणजे आता पूर्वीची की पूर्व दिशेची की काय. आणि हे असे भव्य इथं प्रशस्त हत्ती आहेत, त्यांच्या त्यांनी सोंडेमध्ये दिवे दिलेले आहेत मशालीसारखे थोडेसे असे. आणि आकर्षक आहे सभामंडप, भव्य आहे. गोव्यातल्या सर्व मंदिरांना मी पाहिलं हे असे आकर्षक भव्य सभामंडप असतात. आणि त्याच्यात दुसरं एक वैशिष्ट्य असतं ते म्हणजे एक नाट्यगृह असतं. ते मला ह्या इथे दिसत नाही आहे. आता माझं काय चुकतंय ते जरा विचारतो मी इथे, कारण नाट्यगृह असायला पाहिजे, कारण गोव्यातले लोक एवढे रसिक होते पहिल्यापासून. आणि पोर्तुगीजांच्या आक्रमणामध्ये सुद्धा हिंदू प्रथा, परंपरा आणि नाटक या सगळ्या गोष्टी गोव्यामध्ये जिवंत राहिल्या, त्या मुख्य करून या मंदिरांच्या आश्रयामुळे, असं माझं मत आहे. इतिहास ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी तो पाहावा. नाटक कधी असतं पण?
आता नाही, शिगम्याला.
शिगम्याक नाटक असता, मग त्यावेळेला हा स्टेज घालतात इथे लाकडाचा, कारण देवासमोर नाटक होत ना, हां देवासमोर नाटक होतं, हां तेच म्हटलं मी.
हो, इकडे घालतात.
आमच्या भाषेत याला दगडी असं म्हणतात. हा एक स्तंभ आहे आणि हा पूर्वीपासूनचा आहे असं दिसतंय. बाकी सगळे जीर्णोद्धार होत आहेत, होत राहणार. ही इथे छानपैकी त्यांनी इथे ही सुद्धा कला जी आहे ना ही फार जुनी आहे. बऱ्याच खेडेगावातल्या देवळांमध्ये मी अशा प्रकारे हे कृष्णाची मूर्ती, त्याच्या भोवती एक सुवर्ण प्रभावळ असं पाहिलेलं आहे. मला अजून तरी इथे शूटिंग करू नका म्हणून बोर्ड दिसलेलं नाही आहे, त्यामुळे मी करतोय. अडवलं कुणी तर मात्र राहणार, जितकं शक्य आहे तेवढं करतो.
ही आहे पेडणे गावातली भगवती देवी. दारात अर्थातच जय विजय. या इथे द्वारपाल आहेत हे दोन्ही. आणि मी जातोय, बघूया किती देतात आपल्याला शूटिंग करून ते. आणि हा मी आलो आहे भगवतीच्या दर्शनाला. इथे आतमध्ये इथे हे देवीला अर्पण करण्यासाठी साड्या, त्याचप्रमाणे इथे फ्रेम आहे. फोटो नाही, मी शूटिंगच करतोय, व्हिडिओ करतोय ते फक्त, चालेल ना? आणि इथं पूर्वोच्चारी असं एक नाव बाहेर मी वाचलं होतं, त्याच्याबद्दल तर मी खुलासा पण घेतला. आणि तो खुलासा असा आहे की ही जी भगवती देवी आहे ही स्वतः काही करत नाही, तिचा फर्स्ट असिस्टंट जो आहे तो पूर्वोच्चारी, त्याचं तिथे आतमध्ये एक स्थान आहे, तिथे देव आहे तिथे पूर्वोच्चारी नावाचा. आणि हा देव जो आहे हा भगवती देवी सांगते त्याप्रमाणे कामं करते, त्यामुळे त्यामुळे त्याचा सुद्धा मान सन्मान आपल्याला योग्य पद्धतीने करावा लागतो. श्रीदेवी भगवती पेडणे देव म्हणजे ह्या देवस्थानाच्या अखत्यारीमध्ये एवढी देवळं आहेत बघा. देव रवळनाथ पेडणे, देव मूळवीर मालपे पेडणे, देव भूतनाथ पेडणे, देवी माऊली सरमळे पेडणे, देवी सातेरी पेडणे, देव आदिस्थान पेडणे, गौतमेश्वर पेडणे, हे सगळे पेडण्यामधले आहेत. देव नारायण, देव द्वारपाल म्हणजे आता त्याचं जे काम चालू आहे ते, आणि देव सोमनाथ नानेरवाडा पेडणे, देव हनुमान मारुती मालपे पेडणे, सतिया देवी नयबाग पेडणे, ही अशी सगळी देवस्थानं आहेत. आणि आत्ता आपण जी दुसरी देवी जी पाहिली ही स्वयंभू देवी आहे. तर असं हे पेडण्यामधलं श्री देवी भगवती रवळनाथ तदनुषंगिक देवस्थान हे आहे. आणि गोव्यातल्या सगळ्या मंदिरांप्रमाणे अतिशय सुंदर, स्वच्छ, देखणं आणि प्रशस्त मंदिर. आणि मगाशी आपण ऐकलं की इथे स्टेज लावलं जातं, परमनंट स्टेज नाही आहे पण लाकडी स्टेज इथे बनवलं जातं, कारण देवळात स्टेज असलं पाहिजे आणि लोकांना कला सादर करता आली पाहिजे. गोवा ही कलाकारांची भूमिका भूमी आहे. जितेंद्र अभिषेकी असतील किंवा अगदी जगप्रसिद्ध गायिका लता मंगेशकर आणि मंगेशकर कुटुंबीय असतील, ही सर्व मंडळी मूळची गोव्याची. त्यामुळे गोव्याला मोठी कलेची परंपरा आहे आणि ही सगळी परंपरा ह्या देवस्थानांच्या आश्रयाने, आधाराने आणि देवस्थानामुळेच अतिशय चांगल्या पद्धतीने टिकलेली आहे. खूप चांगली परंपरा आहे ही. आणि आपली सांस्कृतिक परंपरा अधिकाधिक बळकट होण्यासाठी या गोव्यातल्या देवस्थानांनी अतिशय मोठी भूमिका बजावलेली आहे. जय देवी भगवती. आता बघा तुम्ही याची भव्यता, एवढा मोठा हा संपूर्ण गाभारा आणि त्याच्या पलीकडे ही या देवस्थानाची मुख्य देवता भगवती आणि तिचा आतमध्ये असिस्टंट पूर्वोच्चार. आपण ऐकतो ख्रिश्चन आणि हिंदू संघर्ष व्हायचे एक एकसारखे, पण इथे बघा हे भगवतीचं देऊळ आहे, हे सातेरी मूळ भूमिकेचं आहे, हे द्वारपालाचं देऊळ आहे, ही सगळी देवळं आहेत. आणि ह्याला लागून अगदी जवळ हे प्रभू येशूचं पा प्रार्थना घर आहे आणि हे प्रशस्त चर्च या ठिकाणी आहे. आणि हे चर्च आता मी देवळाच्या प्राकारामधूनच इथून घेतो आहे. इतकं लागून लागून ह्या दोन्ही इमारती आहेत. हे पहा, एक देखणं चर्च आहे, गावातलं चर्च असतं नेहमीप्रमाणे त्याप्रमाणे. आणि आज आत्ता तिथे अर्थात काय तिथे जाता येणार नाही आहे, आत्ता तिथे ओपन नाही आहे कसं, मी चौकशी केली. पण चर्च आणि त्याला लागून हे मंदिर ही आता गुण्यागोविंदानी इथं आहेत. अर्थात कोणे एकेकाळी काय झालं असेल, कारण हातकातरो खांबापासून आपल्याला सर्व गोव्याचा इतिहास आपण ऐकलेला असतो, बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात, हिंदू आणि ख्रिश्चनांचे संघर्ष ऐकलेले असतात. पण आता हे सगळं सुशेगात आणि सुंदर असं हे आपलं गोवा झालेलं आहे. हे या ठिकाणी ते रुक्मिणी रुक्मिणी हे नाव घेऊन सुद्धा वाईन शॉप आहे, हा मोठा विषय आहे. सत्कार हॉटेल, आणि त्याच्याबद्दल कोणाच्या इथे काही कधी काय प्रॉब्लेम आले असतील असं वाटत नाही आहे मला, कारण हा गोवा आहे, शांतताप्रिय आहे, गोवा आहे.